काय विशेष बाबा?
काय नाही काय नाही, निवांत.
निवांत.
ए वैभ्या म्हणे बसा गाडी.
कुठं जायचंय बाबा?
वडापाव देतो तुम्हाला, बसा.
हा हा वडापाव. आज कुठं दिवस उजेडलाय बाबा, स्वतःहून वडापाव द्यायला लागलायस.
मग बसा गाडी.
ए टेबल शीट नको बाबा, पोलीस धरते ती, परत वडापावचं बेत कॅन्सल करशील.
वय वय कॅन्सल करशील. अरे नाही कॅन्सल करत नाही धरत पोलीस, असे पाच पाच जण बसवून नेलेत मी गाडीवर. बसा.
पाच पाच जण अय, या बसा, पाच पाच जण.
I, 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 एवढी नको I, I, नको मामा.
बसा बसा.
अरे तुम्ही दोघं फक्त बसा.
बर बर, ए जावा तिकडे जावा, माझी गाडी घेऊ काय?
अरे तुझी गाडी कशाला, बस याच्यावर.
बर बर चालतंय.
अरे अरे इथं कुठं माग बस.
अरे नको माग बाबा, पोलीस धरते ती, जाऊ दे.
काय का
चालवा येत नसली तर माग बसू काय? पाड नको मी झालं.
चल चल.
अरे विश्ल्या बसाई ना मला, माझी गाडी घेतली असती ना का?
अरे बोलते कशाला गाडी घेऊ तुझी, माग बस जा.
बर बर बसतो. अ, ए हा हा जाऊ दे जाऊ दे, हा जाऊ दे.
हो हळू जाऊ दे का. हा
अरे, उचल. हम्म हा एक नंबर आहे वडापाव.
भरती न विसल्या, आज कस काय एवढा आमच्यावर मेहरबान झालास?
होय होय, काय विषय?
अरे मी आयफोन घेतला का नाही त्याबद्दल तुम्ही पार्टी मागत होता बघा, तीच ही पार्टी.
अरे माकडा, तुला जेवण मागत होतो नुसते वडापावर मागत होतीस.
हा आता खावा गप, उष्टा केलायसा.
इसकी मौत सोचनी पड़ेगी, सोचनी पड़ेगी, सोच।
चला पाच गुळी पाच गुळी, श्यामदेव बाबाच्या गोळ्या घ्या. ऍसिडिटी, गॅस, अपचन, खोकला यावर गोळ्या घ्या. दादा गोळ्या खाताय का?
नाही नाही, जावा जावा.
अहो गोळी खाऊन तर बघा, खाल्ल्याला सगळं दोन मिनिटात पचतया.
काय दोन मिनिटात बसते?
होय.
मामा अजून पाच वडापाव देऊ.
मला बी. ए बुरट्या तुझ्या माने एवढं वडापाव खाल्लेलं का?
बुरट्या वडापावची पार्टी देतोस काय? आता गंमत बघ नुसती, जेवणाकडे बिल करणार आहे तुझं.
ही घ्या, खाऊन खाऊन घ्या,
खाऊन खाऊन घेऊ का चावून चावून घेऊ?
चावून चावून घ्या.
बर बर.
मामा खाताय का पाच गोळी?
ए मामा दिसतोय नको मला पाचशे गोळी बाबा.
अहो टेस्टिंगला फुकट आहे.
हा फुकट हवी.
बर कसं वाटतंय मग?
अ, जरा जरा गुडगुडतय.
आयला असं गुडगुडाय नाही पाहिजे.
माझ्या बी गुडगुडा लागलं पोटात.
अरे चा थोडासा गोटाळा झाला. पाचशे गोळी द्यायची तर तुम्हाला जुलाब व्हायची गोळी दिल्या.
काय
अहो थांबा थांबा थांबा, अहो थांबा, जुलाब बंद व्हायची गोळी घ्या आणि दोनशे रुपये द्या.
हा काठी घे.
अहो, जुलाब, अहो, I, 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 I.
आता जेवून आलोय, छान भात खाऊन आलोय.
आबा हाय का बरं?
हाय हाय. कोण ग पोरी तू?
अहो मी पोरगी नाही, पक्की आहे, पुण्याला असतो.
अरे रत्ताळ्या पक्या तू ऐशवी, मग एवढं दांडग कॅस कशाला वाढवल्या तीच बायकांच्या गत?
अहो ती केस गळते ती, त्यामुळे ऑनलाईन तेल मागवलेलं. ती तेल लावल्यापासून नाही केस एवढी वाढते ती. कालच टक्कल करून आलतो बघा, तवर आज एवढी वाढली.
हा आईला भारी की. तू एक काम कर, केस इकत जा, पाचशे रुपयाला पावशे राहते.
हा मग तीच करतो, त्याच्यावर एवढं घर बांधलंय मी.
आईला जोरात बांधाय बागला, नुसते केस बांधला.
होय.
बर बर, पुण्यात आणि काय करतोस?
मसाजचा कोर्स झालाय माझा, झोपा इथं मसाज करतो तुमचा.
बर बर, मसाजच कर चांगला.
हा आबा पालतो झोपा की डेरिव?
नको, पालतं झोपलं म्हणजे डेरे असं आत्राळे होईल, मी भुईचा कारगात फिरल गार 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 गार.
झोपा.
आहा हा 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 हा.
कसं वाटतंय?
एक नंबर.
हा साहेब.
हा बोला की.
पार्सल आले तुमचं, कुठे द्यायचं?
तिथं पांढरी स्कूटी दिसते बघा, त्या स्कूटी जवळ पार्सल ठेवा जावा.
अहो इथं स्कूटी जवळ तर कोण नाही.
हा ठेवा का पाणी, तुम्हाला पैसे पाठवलेत का ना ऑनलाईन, ठेवून जावा का पाणी.
बर बर ठेवतो.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
ए कोण आहे तो बाटली नेतोय, ठेव तिथं.
अहो दादा, मीच पार्सल मागविलेली बाटली.
बार बार.
विसल्या, बरं झालं हॉटेलमधनं बाटली पार्सल मागवलीस.
होय, नाहीतर आपलं धुवायचं वांद झालं असतं.
तसा काय प्रॉब्लेम आला नसता म्हणा, पाऊस सुरू झाला होताच, पावसात डोंगरावर करून झोपलो असतो का नाही, दोन गेला असते. चला चल चल.
बाई बाई ग, दमला जीव घागर घेऊन. हा आमचा नवरा काय करतोय इथं? कोण आहे ही टवळी? बघतेच हिला.
दाब की काय झालं? होय होय होय, हळू जरा प्रेमानं दाब, मागासारखं कर.
काय करू?
कमळे तू?
मग कोण वाटलं?
अगं ते
लाज वाटत नाही का बायकांकडनं मालिश करून घ्याला?
बायकाकडं आईला मी थायलंडला जाऊन मालिश केलेली कळलं का काय?
काय म्हणते मी, कोण आहे ही बाई?
बाय कुठं आहे बाय? काय झालं ही?
या टवळीच्या डोक्यात काठी घातली मी, एका काठीतच आडवी केली या टवळीला.
अगं टवळी नाही, टवळा यो आपला पक्या यो पक्या. हायच का?
आता ग बया, मला वाटलं बाय हाय.
हाय इथं जायस तो वाटे गावात जायस. मला वाटलं गेलास, बरं झालायस. मामा नाही आबा मी आबा. कंबळे बहुतेक ह्याच्या डोक्यात जोरात लागलं, याला दवाखान्यात न्यायला पाहिजे.
बर बर चला लवकर चला.
सांगू नको कुणाला बरं का, मी हे न मारलं ती. चल.
आईला माझ्या अजून पोटात दुखतंय.
विश्ल्या बुरट्या तुला का पनवत येस? कुठल्या मुहूर्तावर वडापाव खाया घेऊन गेलो तस काय माहित.
अरे बुरट्याला मी तुम्हाला सांगितलेलं मी ती जुलाबावरची गोळी खायला.
अरे विश्ल्या पोलिसा पुढे.
ए थांबा, ए थांबा.
थांबा कुठं आधीच ती काय तुम्हाला कुठे घेऊ आणि
आर थांब, ए थांब थांब. कुठं पळून निघालायचा?
पळून नाही निघालेलो, ते आमच्या आईने बोलिले तिकडे निघाले घरला.
मग माकडानू ट्रिपल सीट कुठं निघालायचा? पावते पाडा.
साहेब आमचं पेशंट आजारी आहे ती हॉस्पिटलमध्ये सिरियस आहे ती.
अरे रडू नको, कोण आहे पेशंट?
आजोबा.
अरे नेमका पेशंट कोण आहे?
म्हणजे माझा आजोबा आहे ती, ती ह्याचं काका आहे ती.
आणि याच
त्याचं काय म्हणणार? मावशी. याचं मावशी आहे ती. बाबा मावसा आहे ती, मावसा.
माकडानू मला काय ठेवताय सगळी? दोन हजार रुपये काढा.
तपा उतरतो. साहेब दोन हजार रुपये नाही ती, एवढ्या मोठी माफ करा.
चुकीला माफी नाही, दोन हजार रुपये काढ.
बरोबर भावाने माझ्याकडे एकच हजार रुपये ती, तुम्ही पाचशे पाचशे द्या. ही कुठे गेली ती?
अरे ते बघ तिकडं पळाली ती दोघं.
गद्दारानं दाखवतो तुम्हाला परत. साहेब एक हजार रुपये घे.
एक हजार बिजार काय नाही, उद्या पोलीस स्टेशनला ये, दोन हजार रुपये देऊन गाडी घेऊन जा. सरक बाजूला.
होय होय गाडी गाडी. अहो साहेब साहेब एक एक हजार रुपये घ्या.
हो बाजूला,
मी चालू करून देतो की. उठा उठा.
सरक बाजूला, तू ढकलत घेऊन जातो मी.
बरं ढकलतो थांबा.
सोड.
ढकल ढकलतो ढकलतो. हा चला. होय
आयला हिला काय झालं आता? पुढं का जायना झाल्या?
काय?
काय एवढं लागलेलं नाही, मुका माराय थोडा आराम करा म्हणजे बरं वाटेल.
बर बर
एक झोपाचं इंजेक्शन देतो म्हणजे घरी गेल्यावर चांगली झोप लागल.
चालतंय चालतंय, द्या द्या.
बर बर दोन मिनिटं थांबा, आलोच.
आता कुठं गेलं डॉक्टर?
काय माहित.
बहुतेक बाईक पुन्हा बोलवलं असेल.
बसा.
आईला फुकटचा दोन हजार रुपयाला फटका बसला, आता पोलिसांनी नेली गाडी.
विश्ल्या बाबा कितीला चुना लागला?
बुरट्यानं मला तिथं सोडून आलोय तुमच्या तर.
नको.
कुठं आहे मी?
अरे याला अजून आठवण झाली, आता काय करायचं? डॉक्टर तर म्हटलं व्हायचंच लागलंय.
बघूया इंजेक्शन दिल्यावर काय फरक पडतोय का.
बर बर.
अहो रड नका रड नका, काय नाही होत काय नाही होत.
अरे देवा, अहो डॉक्टर ह्यो पेशंट नाही ह्यो आहे.
अरे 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 चुकलं चुकलं, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, झोपच तर इंजेक्शन दिलंय. बर्फ देऊ काय शेकाय?
तुझ्या तर आता डॉक्टर थांब.
सॉरी सॉरी,
थांब थांब डॉक्टर, तुझ्या तर आता थांब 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 थांब.
आव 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 आव. आता ग बया, झोपच इंजेक्शन दिल्यामुळे झोप लागली वाटते यांची. आता यासनी घरला कसं न्यायचं? ए पोरांनो इकडे या.
का हो काकी? हा डिरियाबाला काय झालंय?
झोपच इंजेक्शन दिल्यामुळे झोप लागली ह्यांची, घरला न्यायचं यासनी.
बर बर, आम्ही येतो घेऊन, तुम्ही चला पुढे.
बर बर, शिस्तीत जाणार बाबांनो.
हा आणतो आणतो शिस्तीत, जावा तुम्ही.
हा.
ए, उचल रे.
आई गई, बारकाई सोट्या यो, आई गई.
ठेव ठेव, दमली जरा, ठेव इथे. आई गई. आ ढेरे.
वैब्या मन्या सुट्टी नाही तुम्हाला, थांबा.
ओय, विश्ल्याल पळ पळ पळ.
दादू काय झालंय आरडाय?
अरे बाहेर डेड बॉडी आहे.
हा अरे यो तर डिरिया बाई, इथं कसा आला?
काय माहिती, मी बघितलं तर मरून पडलेला. आई ग, पोलीस गाडीचा आवाज. पोलीस इकडे आलं तर आपल्यावर नाव येईल.
आता काहीतरी केलं पाहिजे.
पोत्यात घालून वड्यात देऊन टाकूया.
थांब मी पोत आणतो.
आण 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 लवकर. आण आण. घाल घाल.
आवर, आवर, बघ, आवर.
अरे ह्यो आबाला का लई जड आहे.
हा ही कसलं पोत घेऊन वड्याला टाकायला आले ते. थांबा शूटिंगच करतो यांचं. इकडे तिकडे बघ. टाक. आईला काय टाकलं असेल हिनी पोत्यातनं, जाऊन बघूनच येतो. आईला काय टाकलं असेल हिनी. I ढेरे आबाला मारून टाकलंय वाटतं हिनी. बरं झालं व्हिडिओ केला, म्हणजे पोलिसांनी दाखवायला बरं होईल. आता एक काम करतो, त्याचा फोटो मारून घेतो.
बुरट्यानं मला पोलिसांनी तावड सोडून आला तुम्ही.
सॉरी सॉरी भाऊ, सॉरी.
परत याच नाही माझ्याकडे, जातो मी.
आई ग, जा जा बुरट्या जा. आई ग.
हा अरे वैभ्या, आपण डेरियाबाला तिथंच ठेवला की.
अरे हो, चल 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 लवकर चल.
ए वैभ्या थांब, तुम्हाला एक ताजी बातमी सांगतो, पण कोणाला सांगू नका.
काय हो पांडा भाऊ? नाही सांगत, सांगा की.
ढेरी आबा मेला.
हा
ह्यो बघ फोटो.
काय?
काय अहो मगाच तर आम्ही डेरी
ढेरी आबाचा खून झाला,
आम्ही काय केलेलं नाही.
दोघांनीच मिळून केलंय. आणि ती दोघं कोण आहे ती मला चांगलंच माहिती आहे.
हा
जातो.
वय बी आता आपलं काय खरं नाही. वय आता मेलो आपण.
अरे काय झालंय राडा, एवढं मारलं तुम्हाला.
तू मारलं म्हणून रडत नाही भावा. अरे मगाशी डिर्याबा बेशुद्ध पडला म्हणून आम्ही त्याला घेऊन निघालो होतो, तेवढ्यात तो आलास म्हणून आम्ही डिर्याबाला महादूच्या घरापाशी टाकून पळून गेलो.
मग काय झालं?
ती आता पांडा भाऊ आहे का नाही, ती सांगत होत डिर्याबाचा खून झालाय, मग आमच्यावर नाव येईल बाबानू.
अरे पण तुम्हाला कसं माहित कोण झालाय?
त्यानं फोटो दाखवला.
काय? अरे ते फोटो कॉम्प्युटर एडिट बिडिट केला असेल, जाऊन बघाय तिथं आहे का तो.
बर बर चल चल चल.
चला चला इकडे.
माधू बरं झालं आपण डेरियाबाची विल्हेवाट लावली.
होय, नाहीतर आपल्या अंगलट आलं असतं सगळं.
माधू, ढेरे आम्हाला बघितलेस का कुठं?
नाही का?
काय नाही, ढेरियाबाचा खून झाला असं आम्हाला कळले.
काय काय नाही काय नाही, गंमत करतोय.
आईच्या गावात आपण आबाला वड्यात टाकलं बघितलं वाटतं कोणीतरी. मेलो आता.
बिसल्या बुरट्या कशाला तोंड उघडलीस तिथे?
अरे सॉरी भावा, माझ्या काय लक्षात आलं नाही, बोलता बोलता बोलून गेलो.
बोलून गेलं. चल
बरोबर चला, ढेरियाबा या घरात आहे का बघूया की मग.
बर बर चालते चल, तिथे काय घाण करू नको.
हा
अरे देवा, अजून कशी आली नाही ती पोरं हेसनी घेऊन?
काकी काकी आबा कुठे आहे ती?
अरे माकडांनो, मला काय विचारताय? तुम्हीच घेऊन आला होता की तेसनी पुढं. कुठं आहे ती ती?
अ, आबा- आबा- लगवीला जातो म्हणून गेलं ती, म्हणलं घरला आले ती का बघावं.
अरे देवा, कुठं आहे ती ती बघा का कुठे बेशुद्ध होऊन पडलं ती. तुमच्या जबाबदारीवर सोडलं होतं तेसनी. जावा लवकर, हुडका जावा.
आ, आणतो आणतो, काय काळजी करू नका.
मी नव्हतं, ही दोघं होती ती बरं का.
जावा लवकर.
माझं काय नाही बरं का.
दादू, आपण ढेरे आबाला टाकून आलोय खरं, पण मला का लय भ्या वाटायला लागले.
काय भिवू नकोस, आपण कुठं काय केलंय?
काय माधू?
काय नाही, निवांत.
एक गंमत दाखवू का तुम्हाला?
कसली गंमत?
तुम्हाला तुमच्या दोघांचा पिक्चर दाखवतो. ही बघा तुमचा व्हिडिओ.
कचरा टाकाय गेलतो, शूटिंग केलंस मी.
ढेरे आबाला मारून त्याला पोत्यात घातलं सा आणि वड्याला नेऊन टाकलंय सा. आता मी ह्यो व्हिडिओ पोलिसांनी दाखवणार आहे.
अय पांडू मामा, अरे आम्ही नाही मारला आबाला, इथं पडलेला ती फक्त उचलून टाकले आम्ही.
बर बर.
ए प्लीज, यातलं काय कुणाला सांगू नकोस.
बर नाही सांगत, पण तुम्ही एक काम करा, मला एक लाख द्या.
एक काय दहा देतो.
हा. अरे अरे बाकी, अरे नालायका, लात नाही म्हटलं मी, मला एक लाख रुपये द्या त्या बदल्यात.
आ
नाहीतर आता येऊ मी पोलिसांनी व्हिडिओ दाखवतो.
बर बर, देतो देतो.
हा.
पांडा, हे घे एक लाख.
कुणाला सांगू नका तेवढे.
हा, नाही सांगत, अजिबात नाही.
हा प्लीज. काय
हा.
आता जेवण आलो. कंबळे, चहा ठेव जा मला. ऐ, अगं भाजी कशा देतेस? मी ना नीट करणार तोच करता. अरे इथं कुठं आलो मी? आईला, वड्यात कसं काय आलो मी? हो त्याच्या आईला. हा. हो. कंबळे कुठे गेले?
पांडाला आपलं एक लाख रुपये गेलं फुकटच.
जाऊ दे, पण त्या आबाच्या खुणात नंतर सुटलो आपण. फुकणीचा आबा एक लाखाचं नुकसान करून गेलं.
पण कुणी मारला असेल रे आबाला?
आ यासने काय झालं? मी काय भूत आहे विधावात? आईला लघवीला आलोय, लघवीला कुठं जायचं? तिकडं जातो उसात.
येस, जमलं. एक लाखची जुळणी झाली. दादू आणि माधुकंडे एक लाख रुपये घेतलं. येस.
पांडा.
हा कोण आहे?
अरे मी आहे आबा.
भूत.
हा, तिच्या आईला मला सगळे भूत का म्हणते ती?
भावा, डिरे आबा मेलय त्यात आपला काही संबंध नाही. त्याच्या घरात या बायकोला जाऊन सांगितलं पाहिजे, नाही पोलीस चौकशी करायला आल्यावर ती आपलं नाव सांगेल.
आपलं नाव तुमच्या दोघांचं, माझा काही संबंध नाही यात बाबानू.
ए बुरट्या, तूच आम्हाला टेबल सीट घेऊन गेलेलास की.
मग मग काय झालं? काय झालं?
मग काय झालं काय, त्यामुळे पोलिसांनी अडवलं. परत तो आमच्या मागे काठी घेऊन लागलास, मग डिरे आबाला आम्ही तिथे टाकून पळून गेलो. तुझ्यामुळे झालं ही सगळी लढतर. चल तू आमच्यावर, चल चल तू.
बरोबर.
काय बया, माझा नवरा कुठं गेला असेल काय माहिती.
काकी काकी अं, नाही, तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे.
घावलं का राबा? काय
आबा नाहीत राहिले या जगात, खून झाला त्यांचा.
काय? अरे देवा, कुणी केलं ही? तुमचा मुडदा फसवला तुमचा, तुम्हीच केला असणार आहे सगळं.
काकी नाही अहो, आम्ही आबासने एका जागेवर ठेवून गेलेलो, परत मागे येऊन बघितलं तर आबा नव्हतं तिथे.
पोलिसातच नाव सांगणार आहे तुमचं.
काकी पाया पडतो तुमच्या, प्लीज असं करू नका, आम्ही निर्दोष आहे, पण आमच्या चुकीमुळे जी झालंय त्याबद्दल आम्ही तुम्हाला पाच लाख रुपये देतो, पण पोलिसांना सांगू नका.
आम्ही काय नाही केले आलं,
ज्यानं कोणी केलाय तो घावलच.
फक्त आमचं नाव सांगू नका.
पाच लाख रुपये देतो आम्ही तुम्हाला.
माझं फुकटचं एक लाख चालू आहे, मी नव्हतो यात. दोन दोन आणि माझं एक लाख.
बर ठीक आहे.
ए चला पैसे घेऊन येऊया. काकी येतो पैसे घेऊन, चला.
हा
भूत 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 भूत.
हा, आईला सगळे मला भूत का म्हणते ती? मी मेलो बिलो का काय? बहुतेक मी मेलो या. <laughs> हात आर पार घालवतो. वेगळ्या पद्धतीचं भूत आहे वाटतं मी. अ
देवा, आता पाच लाख रुपये घेऊन काय करू मी? माझा मेलेला नवरा तर नाही मला परत मिळणार.
आता जेवण आलो.
अहो तुम्ही,
आईला मेल्यावर बी बायको दिसत्या, म्हणजे बहुतेक नरकात आलोय वाटतं मी.
अहो थांबा, तुम्ही जिवंत आहेसा?
मेलोय माहित नाही बी.
ग बसा, इकडे या.
आईला आता आयुष्यभर हिच्यावर संसार करायला लागणार. उगाच जिवंत राहिलो, मेलो असतो बरं झालं असतं.
काय म्हणला?
अहो काय ना काय नाही.
चला घरात.
शट.
अहो इकडे या.
मग काय आज का ओढलेस मला?
तुम्ही सकाळ धरणं कुठं होता?
पोत्यात.
हा,
अगं वड्यात एका पोत्यात होतो मी.
तिथं कसं गेला?
काय माहिती तर कसं काय गेलो.
बरं ती जाऊ द्या. अहो ती वैब्यानी त्यासनी वाटते तुम्ही मेलायसा.
त्यात काय, मला बी वाटत होतं मी मेलोय.
अहो तुम्ही त्यांच्यामुळे मेलाय असं समजून ती घाबरली ती आणि मला पाच लाख रुपये देतो म्हणली ती.
हा खरंच काय? चल आणूया त्यांच्याकडे पैसे, चल.
अहो जरा तुमचं टाळकं चालवा की, तुम्ही जिवंत आहे कळल्यावरती पैसे देतील का?
हा बरोबर. मग
तुम्ही गपचूप गाव सोडून निघून जावा तुमच्या कोकणातल्या मावशीकडं, मी पैसे घेऊन मागणे येते.
बर बर, हुशार आहेस की तू. हो
थांबा, ही चादर गुंडाळा अंगाभोवती आणि लवकर निघून जावा पोरं याच्या आधी इथनं.
बर बर, चल चल.
हा झालं पाच लाख. भावानू लाख रुपये दिले तुम्ही, माझा यात काय संबंध नसताना. आता तुमचं तुम्ही जावा आणि ढेरे आबाच्या बायकोला पैसे द्या, मी काय आता येत नाही बाबा तिकडे.
बरं बरं चालतंय, देतो जा. चल.
पाहुणं इष्टी आहे का वाटता?
एस टी आता तासभर नाही इथे.
बर बर.
ही धरा काकी पैसे.
अहो काय झालं हे? तुम्ही मला सोडून गेलासा, त्या बदल्यात ही मला पैसे देते ती, घेऊ वाटना ती मला ही पैसे.
नको काय काकी मग?
आ?
हा नाही, घ्या घ्या काकी, येतो. चल.
बाई बाई बाई, पाच लाख रुपये झालं.
कमळे,
अहो कशाला नसा बघल की कोणतरी.
अगं इष्टी नाही तासभर, मला भुका लागली म्हणून आलो जेवाय वाढ.
अहो ही बघा पाच लाख रुपये झालं.
तिथे तिकडं आधी मला भुका लागली, जेवाय वाढ.
बर बर चला, जेवून दोघं पण निघू.
बर चल,
खादीशिवाय कामच नाही या बाबाला.
वाढ खाय आधी.
बाबा, आपल्या हातनं लय मोठी चूक झाली, आपल्यामुळे डेरी आबाचा जीव गेला.
देव आपल्याला कधीच माफ करणार नाही भावा.
होय.
अहो डोक्यावर घ्या ते सरळ, पाय उचला बरोबर. चला की.
काकी कुठे निघालाय?
आ, आ? पोरांनो आता इथं कोण आहे माझं? जाते माहेरला.
बर बर. काकी ही कोण आहे?
माझं वडील आहे ती.
वडील आहेत. नमस्कार काका.
तथास्तु, आत्ताच जेवून आलोय.
हा डेरी आबा, तू जिवंत आहेस?
मी मेलोय अरे मेलोय.
तुझ्या तर आता हाण रे आम्हाला डेरे आम्हाला चला लावतीस. हाण हाण हाण.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.